नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंचा अजित पवारांना मोठा धक्का. अजितदादांच्या समर्थकांचा शिवसेनेच्या ठाकरे गटात पक्षप्रवेश. तर काय आहे या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी हे जाणून घेण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादीचे बालेकिल्ला असलेल्या पुण्यात अजित पवार यांना मोठा धक्का बसला आहे. अजितदादाच्या समर्थक नेत्यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश केला आहे. अजित पवार यांचे खंदे समर्थक संजोग वाघेरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. मुंबईतील मातोश्रीवर ठाकरे यांच्या निवासस्थानी वाघोरे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. संजोग वाघेरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून घेतलं आहे. हजारो समर्थकांसह वाघोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्यासह इतरही नेते उपस्थित आहेत. अजित पवार यांचे खंदे समर्थक संजोग वाघेरे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. त्यावेळी वाघोरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण पक्षात प्रवेश दिला त्याबद्दल मी उद्धव साहेबांचे आभार मानतो. मी शब्द देतो की येत्या काळात मी पक्षाच्या प्रचारासाठी प्रयत्न करत राहील, लोकांच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असेल आणि पक्षाला पुढे घेऊन जाण्याचं काम मी करेल, असं वाघोरे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी संजोग वाघेरे यांच्या समर्थकांचं पक्षात स्वागत केलं. मातोश्रीत आलेल्या शिवसेने सर्व वाघांचं स्वागत करतो. वाघोरे म्हणाले की मला भेटल्यानंतर भावूक झाले, पण हा काळ असा आहे की जे भावूक आहेत ते निष्ठावंत आहेत. हे लोक भगव्यासोबत आहेत, माझ्यासोबत आहेत आणि जे खाऊक आहेत ते खोक्यात घालायचे आहेत, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी वाघोरे यांचं स्वागत करत असतानाच शिंदे गटालाही टोला लगावला आहे. पुण्यात उद्धव ठाकरेंचा अजित पवारांना मोठा धक्का दिल्याने अजितदादांच्या समर्थकांनी ठाकरे गटात मोठा पक्षप्रवेश केला. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी वाघोरे यांच्यासोबत ठाकरे गटात सामील झाले. त्यामुळे अजितदादांना आपल्याच बालेकिल्ल्यात मोठा धक्का बसला आहे. तर याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.